पाच हजार झाडांमध्ये पंच्याहत्तर लाख रुपयांच्या निविदेत पंचेचाळीस लाख रुपये लुटण्याचा प्रकार महानगरपालिका अधिकारी तसेच ठेकेदार करत आहेत, असा आरोप युवा नेते नितीन भुतारे यांनी केला होता. आणि करोडो रुपये खर्च करून लाखो झाडे लावली पण ती जगलेली कुठेही दिसत नाही, या मथळ्याखाली नितीन भुतारे यांनी एक वृत्त प्रसारित केले होते. यावर मनपाने खुलासा केलाय की वृक्ष लागवड प्रक्रियेत भ्रष्टाचार झाला यात तथ्य नाही. या संदर्भात आता अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत नितीन भुतारे. सर नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, महापालिका प्रशासन म्हणते की आपण केलेल्या आरोपांमध्ये तथ्य नाही, तर उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजान यांनी केलेल्या खुलाशाविषयी काय सांगाल?
आजपर्यंत जर तुम्ही पाहिलं असेल तर कुठल्याही विषयावर आवाज उठवताना कुठलाही पुरावा असल्याशिवाय मी बोलत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट, ज्या प्रकारे उद्यान प्रमुख शशिकांत नजान यांनी सांगितलं की या निविदा प्रक्रियेमध्ये कुठेही घोटाळा झालेला नाही, भ्रष्टाचार झालेला नाही. जर तुम्ही जर पाहिलं तर पाच हजार झाडांकरिता पंच्याहत्तर लाख एकवीस हजार पाचशे रुपयाची निविदा महानगरपालिकेच्या माध्यमातून दिनांक चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी या कामाची वर्क ऑर्डर देण्यात आली. हे काम करत असताना पाच हजार झाडांमागं पंच्याहत्तर लाख एकवीस हजार रुपयाचा खर्च होतात, तर प्रत्येकी एक झाड हे पंधराशे रुपयाच्या जवळपास याची किंमत ठरल्या जाते. आणि एका बाजूला शशिकांत नजान त्यांच्या खुलासामध्ये सांगतात की सातशे वीस रुपयाप्रमाणे आम्ही झाडांची किंमत ठरवून संबंधित ठेकेदाराला दिली. पण संबंधित ठेकेदाराला सातशे वीस रुपये जर किंमत तुम्ही ठरवून दिली तर तुम्ही कुठल्याही प्रकारे निविदा काढताना त्या निविदेमध्ये झाडांची किंमत कुठेही तिथं नमूद केलेली नाही. तोच एक मोठा भ्रष्टाचार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जवळपास तीस प्रजातीचे झाड आहेत. आज जर पाहिलं तर आज कुठल्याही नर्सरीमध्ये आपण गेलो तर कोणतंही झाड एकाच किमतीला नसतं, बरोबर आहे की नाही? त्याच्या वेगवेगळ्या किमती असतात. ते सुद्धा तुम्ही निविदेमध्ये ठरवून देणं गरजेचं होतं, तेही कुठेही निविदेमध्ये दिसत नाहीत. मग हे कुठेही अशा प्रकारची निविदा झाडांची किंमत त्याच्यामध्ये ठरवली गेलेली नाही. दुसरी गोष्ट, जो काही ठेकेदाराला काम देण्यात आलं, चेतन मारुती जाधव, याला कुठेही झाडं लावण्याचा अनुभव याच्या मागं कुठेही नव्हता. आज जर महानगरपालिकेमध्ये पाहिलं तर बांधकाम विभागात सुद्धा आज ठेकेदार काम करतो, उद्यान विभागात सुद्धा आज ठेकेदार काम करतो, अतिक्रमण विभागात पण आज ठेकेदार काम करतो. साऱ्या पालिकेमध्ये खड्डे बुजवण्यापासून तर पार रस्ते करण्यापर्यंत किंवा उद्यान विभागातले झाडं लावण्यापर्यंत हा ठेकेदार काम करतो.
म्हणजे आज कुठंतरी राजकीय हितसंबंध असल्यामुळे संबंधित ठेकेदाराला हे कामं दिली जातात. आजही आज जर पाहिलं तर शशिकांत नजान हे अधिकारी उत्तम प्रकारे प्रशासनात काम करतात, पण कुठंतरी राजकीय नेत्याचा दबाव असल्यामुळे त्यांना खुलासा करणं गरजेचं भाग पडलं. आज तुम्ही वनमहोत्सव कार्यक्रमाअंतर्गत maharashtra शासनाच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. तर या कार्यक्रमामध्ये ज्या काही राज्यांमध्ये महानगरपालिका आहेत त्या राज्यांना रोपं ही शासनाकडून मोफत दिली जातात. मग हे सगळं असताना शासनाकडून जर आपल्याला रोपं मोफत येतात तर महानगरपालिकेचे पंच्याहत्तर लाख रुपये खर्च करून आपण एखादी निविदा काढायची आणि ठेकेदाराचे पोटं भरायचे व काही राजकीय लोकांचे पोटं भरण्याचं काम महानगरपालिका करते आणि त्याला हा सगळा पाठिंबा हे अधिकारी लोक देतात. हे असं कुठंतरी मला घडताना दिसलं, त्याच्यामुळं मी आवाज उठवला. आज जर पाहिलं तर सातशे वीस रुपयाप्रमाणे नाजांचं सांगतात, पाच हजार रुपये पाच हजार झाडांची किंमत झाली छत्तीस लाख रुपये. मग पंच्याहत्तर लाख एकवीस हजार मधून जर पाहिलं तर चाळीस लाख रुपये मग उरतात. मग चाळीस लाख रुपये हे कोणाच्या घशात घालणार आहेत? तोच मी हा भ्रष्टाचार समोर मांडला होता. मी आयुक्तांना निवेदन दिलं होतं. खुलासा करण्याच्या आधी माझ्या निवेदनावर अभ्यास करणं गरजेचं होतं आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्ही लक्ष घालून ऑडिट करणं गरजेचं होतं.
नक्की सर. पण सर, मनपाच्या वतीने शहरात वृक्ष लागवड करून हरित शहर करण्याकडे वाटचाल सुरू असल्याचंही उद्यान विभाग प्रमुख नजान यांनी म्हटले. काय सांगाल त्यांनी केलेल्या या खुलाशाबद्दल?
हे पहा, नजान ज्या प्रकारे बोलले त्या प्रकारे त्यांनी जो काही खुलासा केला, हरित उद्यान आहे तर सोडाच, परंतु या नगर शहरामध्ये पैसे कमवून ठेकेदार आणि राजकीय नेते हे हरित झालेत. म्हणजे यांच्या घरांमध्ये हिरवळ तयार झाली. जर आज पाहायला गेलं, शहर तर बाजूलाच राहिलं. शहरामध्ये मी तुम्हाला सांगतो, मागील चार वर्षामध्ये करोडो रुपयांची कामं झाली. मी ज्या प्रकारे ते वृत्त प्रसिद्ध केलं होतं, मी बातमीच्या माध्यमातून जनतेपर्यंत मांडलं की करोडो रुपयांचे कामं झाले, लाखो झाडं लावण्यात आली, परंतु ते आज जगलेली दिसत नाही. हे मी प्रत्येक ठिकाणी जाऊन आपल्या माध्यमातून सुद्धा जनतेला दाखवणार आहे. त्यामुळे हरित लावा हरित क्रांती घडत आहे हे कुठेही महापालिकेच्या मनात नाहीये. महानगरपालिकेच्या मनात फक्त ठेकेदारांना पोसायचं आणि महानगरपालिकेचे पैसे कसे वा वाया जातील हे पाहायचं. आज मनपा फंडातून जर हे काम होत असेल तर आज मनपा फंडातले अनेक ठेकेदारांचे बिलं दहा दहा वर्षापासून रखडलेले आहेत, त्यांचे बिलं कुठं निघत नाहीत. आणि आज ज्या प्रकारे नाजान सांगतात की सहा लाख रुपयाचं त्याला बिल देण्यात आलं, पाच महिन्यात जर एखाद्या ठेकेदाराला सहा लाख रुपयाचं बिल देण्यात येतं तर कुठं तरी कोणाचा तरी मोठा हस्तक्षेप या निविदेमध्ये असल्याशिवाय ताबडतोब बिल हे मिळालेलं नाही. आज दोन दोन लाख रुपयाचे बिल अनेक ठेकेदार हे मी तुमच्या समोर आणतो की त्यांना पाच पाच दहा दहा वर्षापासून मिळालेले नाहीत. मग हे पैसे लगेच कसं काय मिळाले?
नक्कीच सर, पण महानगरपालिका अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने पंचेचाळीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आपण केलाय. या संदर्भात आपल्याकडे कोणता पुरावा आहे का?
मी तुम्हाला मागाशीच सांगितलं, पुरावा असल्याशिवाय मी कुठेही बोलत नाही, काही नाही. मी ज्या प्रकारे आयुक्त साहेबांना निवेदन दिलं की या निविदा प्रक्रियेची तुम्ही संशय व्यक्त होतो याची चौकशी करा आणि तुम्ही कुठंतरी हे नियमानुसार हे झाडं लावलेली नाहीत, याला कुठंतरी काही ठिकाणी ट्रीगार्ड नाहीत, काही ठिकाणी झाडांची उंची बरोबर नाही, काही अनेक त्रुटी याच्यामध्ये आहेत. आज जर तुम्ही पाहिलं तर ज्या दिवशी या पंच्याहत्तर लाख रुपयाच्या निधी खर्च करून वृक्षारोपण करण्यात आलं, त्याचा शुभारंभ झाला, तो शुभारंभ नगर शहरातील आयुर्वेद कॉलेज या चौकामध्ये झाला. या चौकामध्ये उद्घाटन करताना ज्या काही तत्कालीन त्यावेळेच्या महापौर होत्या शेंडगेताई त्यांच्या हस्ते, तसेच शहराचे आमदार यांच्या हस्ते, तसेच जे काही मागील जे आयुक्त होते जावळे साहेब यांच्या हस्ते व हे उद्यान प्रमुख नाजान सुद्धा त्या ठिकाणी होते, तेही त्या उद्घाटनाला उपस्थित होते. आज जर ती झाडं जर पाहिली तर उद्घाटन झाल्यापासून तर आजपर्यंत त्या झाडांना ट्रीगार्ड लावल्या गेलेलं नाही. मी कुठंतरी निवेदनात तेच सांगतो की झाडांना ट्रीगार्ड लावत नाही, झाडं व्यवस्थित नाही. ज्या झाडाचं त्यांनी उद्घाटन केलं ती झाडं जर आज निवेदन जर पाहिलं तर दहा दहा फूट उंची ती पाहिजेत, ती झाडं जर पाहिलं तर रोपा लाव मातीत लावल्यापासून जर माणूस उभा राहिला तर त्याची उंची पाच फूट पण नाही. म्हणजे कुठंतरी हा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. आज जर मी पाहिलं तर खाजगी नर्सरींचे रेट आणलेत, एका एका झाडाची किंमत दोनशे दोनशे ते अडीचशे अडीचशे रुपये, आणि आज त्याला जर जे प्लॅस्टिकचं ट्रीगार्ड सांगितलं ते शंभर ते सव्वाशे रुपयात मिळतं. म्हणजे तीनशे ते साडेतीनशे रुपयामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होते आणि याच्यासाठी खर्च केला जातो पंधराशे रुपये. म्हणजे कुठंतरी ऐंशी टक्के नफा हा त्या संबंधित ठेकेदाराला कोणाचा तरी वरद असल्याशिवाय दिला जात नाही, हे याच्यातून सिद्ध होतं. आणि इतका मोठा जर घोटाळा जर असेल तर याची चौकशी व्हावी ही मागणी मी आयुक्तांना केली आहे. आणि जो काही पुरावा आहे तो मी आयुर्वेद चौकातल्या आजच मी जो व्हिडिओ घेतलाय तो तुमच्यापर्यंत पोहोचवतो, त्याचे फोटो सुद्धा घेतले. आजही त्या ठिकाणी झाडांना ट्रीगार्ड लावलेलं नाही.
नक्कीच तुम्ही फार मोठा पुरावा आमच्या न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी या चॅनलच्या माध्यमातून दिलाय आणि महानगरपालिकेचा पर्दाफाश केलाय. यावर आता मनपा आयुक्त काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास या मोठ्या बातमीचा वेळ झाली इथेच थांबण्याची. धन्यवाद सर, आपण नगर न्यूज ट्वेंटी फोरशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.